सादर करीत आहोत बिभूतिभूषण बॅनर्जी लिखित पथेर पांचाली या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. अनुवादक डॉक्टर प्रसाद ठाकूर. आज ऐकूया भाग तीस, त्या अनपेक्षित वळणावर. एके दिवशी सर्वजया म्हणाली, अपू हे बघ, तुझ्या नव्या गुरुजींना म्हणावं आमच्याकडे जेवायला या. हे नवे गुरुजी म्हणजे अर्थातच निरेन बाबू हेच होते. त्यांनी मोठ्या आनंदानं यायचं मान्य केलं. दुसऱ्या दिवशी अपू निरेनसोबत जेवायला बसला तेव्हा तो इतका आनंदात होता की विचारू नये. जेवणाचा बेतही अगदी खास होता. कच्च्या पपईची पातळ भाजी, हिरव्या अंजिरांची कोरडी भाजी, कोळंबी, केळीचं शिकरण आणि तांदळाची खीर अशी ती मेजवानी होती. स्वतः अपूही इतकं स्वादिष्ट अन्न आपल्या घरात अजून जेवला नव्हता. जेवताना तो सारखा कधी हा तर कधी तो पदार्थ मागत होता आणि निरेनलाही आग्रह करत होता. मेजवानीचा तो बेत पाहून निरेनला मात्र मनातून फार वाईट वाटलं. काय ही परिस्थिती, निरेन स्वतःशीच म्हणाला. त्याच्या जिभेला तो भात फारच जाडाभरडा आणि बेचव लागत होता. भाज्यांमध्ये पुरेसं लोणी किंवा तेल नव्हतं की स्वादिष्ट आणि सुगंधी मसाले वापरलेले नव्हते. शिकरणात साखर नव्हती आणि खीर तर अगदीच पातळ होती. दुर्गा वाढायचं काम करत होती, पण परक्या माणसासमोर वाढताना तिला फारच अवघडल्यासारखं झालं होतं. अपू मात्र निरेनला सारखा आग्रह करत होता, थोडी खीर घ्या, नाहीतर थोडं शिकरण तरी. निरेन खोलीवर परतला तेव्हा पुढे येऊन हसत हसत गोकुळची बायको म्हणाली, हम्म, कसं काय भाऊजी, आवडली की नाही आमची दुर्गा? छान आहे की नाही? पण ते लोक गरीब आहेत, हुंडा द्यायला त्यांच्याकडं काहीही नाही. कुठं बिचारीचं लग्न होणार आहे कोणास ठाऊक. हुंडा द्यायला पैसे नाहीत म्हणून तिला आयुष्यभर छळच सोसावा लागेल की काय ते समजत नाही. भाऊजी, तुम्हीच का दुर्गाशी लग्न करत नाही? त्यांचं घराणं तुमच्या संबंधातलंच आहे. ती दोघं भावंडं किती छान आहेत नाही, अगदी जशा चिनी बाहुल्याच. त्यानंतर एके दिवशी संध्याकाळी निरेन गावामधील आमराईतून वाट शोधत निघाला होता. पण काय झालं तेच समजलं नाही. त्याला रस्ता चुकल्यासारखं वाटू लागलं. वाट शोधता शोधता त्यानं पाहिलं तर समोरून एक मुलगी येत होती. ती अपूची बहीण दुर्गा आहे हे त्याने पटकन ओळखलं. ही बाग तुमची आहे वाटतं, त्याने आपलं सहज म्हणून विचारलं. दुर्गाने निरेनकडे पाहिलं खरं, पण ती इतकी लाजली की ती काहीच बोलू शकली नाही. निरेनला पुढे जाता यावं म्हणून ती कडेला उभी राहिली. नको नको, तू जा ना, निरेन म्हणाला. मला वाटतं मी रस्ता चुकलोय, मी कुठे आहे हेच समजेनासं झालंय. तुमच्या गावाला एवढं जंगल आहे की बस, माणूस हमखास रस्ता चुकतो.
चालता चालता दुर्गा जागीच थबकली आणि मान वळवून उत्सुकतेने निरेनकडे पाहू लागली. परंतु त्या प्रयत्नात असताना नकळत तिच्या ओटीतून कसलं तरी एक फळ निसटलं आणि घरंगळत जमिनीवर पडलं. अरे अरे, ते काय पडलं बघा, कसलं फळ आहे ते? ते उचलून घेत दुर्गा म्हणाली, ते फळ नाही काही, तो एक रानकंद आहे. रानकंद? अरे तुम्ही तो खाता की काय? तो वेलीला असतो की झाडाला लागतो? निरेनच्या त्या प्रश्नाचं दुर्गाला फारच आश्चर्य वाटलं. गावातल्या पाच वर्षाच्या मुलालाही हा रानकंद म्हणजे काय, तो कुठे असतो हे माहीत असतं आणि हा चष्मा घातलेला एवढा शहाणा सुरता तरुण मात्र असं वेड्यासारखा विचारत होता. ते खात नाहीत काही, कडू असतात. मग ते कशासाठी? ते ते खेळण्यासाठी, ओशाळून दुर्गा म्हणाली. ज्या चष्मेवाल्या तरुणावरून गोकुळची बायको सारखी आपल्याला चिडवत असते तो हाच असून तो नेमका दिसतो तरी कसा याची दुर्गाला फार उत्सुकता होती. त्या दिवशी तो जेवायला घरी आला होता, पण तेव्हा ती त्याच्यासमोर येऊ शकली नाही आणि आजही नेमकं तेच घडलं. त्याचा चेहरा तिला नीट पाहताच आला नाही. अपूला म्हणावं उद्या येऊन पुस्तकं घेऊन जा, आठवण राहील ना, विसरू नकोस, निरेन म्हणाला. चालता चालता दुर्गा होकारार्थी मान हलवीत होती. थोडं पुढे गेल्यावर एका पायवाटेकडे बोट दाखवत ती निरेनला म्हणाली, त्या वाटेनं गेलात तर तुम्ही घरी सरळ पोहोचाल. निरेन म्हणाला, हो आता आलं माझ्या लक्षात, पण तू एकटी कशी जाशील, सोबत येऊ का? आपल्या घराकडे बोट दाखवत दुर्गा म्हणाली, हे काय इथंच तर आहे, मी जाईन, मी जाईन एकटी, तुम्ही कशाला? ज्याप्रमाणे दुर्गानं निरेनला जवळून पाहिलेलं नव्हतं त्याप्रमाणे निरेननं सुद्धा दुर्गाला पाहिलेलं नव्हतं. तरीही तिचे निरागस डोळे त्याला फारच आवडले. अपूचे डोळेही अगदी तसेच होते. अवतीभोवतीच्या निसर्गाचं सौंदर्य आणि त्याची रम्य शांतता त्या डोळ्यांमध्ये जणू साठवलेली होती. काहीतरी सांगायचं म्हणून दुर्गा खोळंबली आहे असं निरेनला वाटलं. म्हणून मग तोच म्हणाला, थांब हं, मी तुझ्यासोबत येतो. तुमचं घर जवळ आलं की मी माझ्या रस्त्यानं निघून जाईन. दाताखाली ओठ दुमडून गालातल्या गालात हसत दुर्गा तशीच ओठंगून उभी राहिली. निरेनला वाटलं तिला काहीतरी सांगायचं आहे, परंतु नकारार्थी मान हलवत निरेननं आपल्यासोबत येऊ नये हेच दुर्गानं सुचवलं आणि ती चटकन घराकडे निघून गेली.